नमस्कार सर्वांना, मी रश्मी तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता जो आहे तर तो नेमका कधी येणार आहे आणि कोणत्या दिवशी येणार आहे, त्याचबरोबर आपण त्याची काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय केलं पाहिजे. तिसरा हप्ता खूप महिलांना आलेला नाही, त्यामुळे बऱ्याच महिलांमधून नाराजीचा सूर आहे आणि बऱ्याच महिलांना आलेला आहे तर त्यांचं तर चांगलंच आहे. सो नेमकं काय झालेलं आहे ते आपण बघूया की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आज मंत्रालयामध्ये राज्यस्तरीय आढावा बैठक पार पडलेली आहे. त्याचबरोबर इथे आपण बघू शकतो की त्या बैठकीमध्ये नेमकं काय चर्चा झालेली आहे आणि नेमकं तिथे काय झालेलं आहे ते आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर योजनेच्या लाभार्थी महिलांना देण्यात येणाऱ्या लाभातून काही बँकाकडून minimum balance, ECS mandate return, cheque return यासारखे चार्ज आकारून महिलांच्या बँक खात्यातील लाभाची रक्कम जी आहे तर ती कपात करून घेतली जात आहे. तर ही बाब निदर्शनास आणून दिलेली आहे आणि या बाबतीत अशा बँकांवरती कारवाई करण्याचा निर्णय शासनाकडून घेण्यात आलेला आहे. तर बऱ्याच महिलांचे जे लाडकी बहीण योजनेचे जे पैसे पडलेले आहेत तर ते पैसे बऱ्याच महिलांना मिळाले नाही आहेत, काही ना काही चार्ज करून त्यांचे पैसे हे कट करण्यात आलेले आहेत. तसेच काही पात्र महिलांच्या बँक खात्याला आधार सीडिंग नसल्याने लाभ मिळत नाहीये. याबाबत अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मदतीने दिनांक 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर या कालावधीत विशेष मोहीम राबवावी अशा सूचना प्रशासनाला देण्यात आलेल्या आहेत. तर तुमचं जर काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही 2 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरपर्यंत अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मदतीने तुमच्या फॉर्ममध्ये जर काही त्रुटी आढळल्या असतील तर तुम्ही त्या त्रुटी दुरुस्त करून घ्यायच्या आहेत. कारण की जोपर्यंत तुमच्या त्रुटी तुम्ही दुरुस्त करून घेऊ शकत नाही तोपर्यंत तुम्हाला तिसरा हप्ता काही पहिला हप्तासुद्धा येऊ शकत नाही. कारण बऱ्याच महिलांना अजून पहिला हप्तासुद्धा मिळालेला नाही. तर काही महिलांना हे 2 हप्ते मिळाले आहेत, त्यांना तिसरा हप्ता मिळाला नाही. तर नेमकं आता आपल्याला काय कोणती कामं करून घ्यायची आहेत तर ते आपण बघूया. फॉर्म तुमचा व्हेरीफाय झाला की नाही हे चेक करायचं आहे. बँक सीडिंग झालेली आहे की नाही ते चेक करायचं आहे. बँक अकाउंट आधार कार्डला लिंक आहे की नाही ते बघा. DBT कोणत्या बँकेत केलेली आहे आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे की तुमचा रिजेक्ट झालेला आहे हे तुम्ही चेक करायचं आहे. आता बऱ्याच जणांना माहिती नसेल की नेमकं DBT काय आहे ते, तर हे आपण थोडंसं डिटेल्समध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नेमकं DBT म्हणजे काय ते. कारण की जोपर्यंत ह्या गोष्टी तुम्हाला समजणार नाही तोपर्यंत पुढच्या गोष्टी तुम्हाला काय झालं ते कळत नाही. त्यामुळे तुमचा फॉर्म हा ॲप्रूव्ह झाला आहे की नाही हे त्याचं स्टेटस तुम्ही नक्की चेक करा. तर अशा पद्धतीने तुम्ही हे 7 तारखेच्या आधी करून घ्यायचं आहे. 7 तारखेच्या नंतर तुम्हाला इथे तिसरा हप्ता येण्यास सुरू होऊ शकते. त्याची तारीख अजून जाहीर झालेली नाही, लवकरच त्याची तारीखसुद्धा जाहीर होईल. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय.